नमस्कार. बीए सेम 3 राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण युनिट 3 अभ्यासत आहोत आणि या युनिट 3मध्ये आपल्याला अमेरिकेची संविधानिक शासन व्यवस्था अभ्यासाची आहे. अमेरिकेच्या संविधानिक शासन व्यवस्थेमध्ये आपल्याला अमेरिकेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि अमेरिकेचं मंत्रिमंडळ या गोष्टी या युनिट 3मध्ये आपल्याला अभ्यासाच्या. अमेरिकेच्या घटनेचे वैशिष्ट्य बघण्या अगोदर आपल्याला अमेरिकेची संविधानिक रचना कशा प्रकारे आहे हे आपल्याला प्रथमतः जाणून घेणे आवश्यक आहे. या आधीच्या युनिटमध्ये आपण इंग्लंडची शासन व्यवस्था बघितली. इंग्लंडमध्ये ज्या प्रकारे आपल्याला माहीत आहे की संसदीय शासन पद्धती आहे आणि प्रधानमंत्री हा तिथचा वास्तविक शासन प्रमुख आहे हे सुद्धा आपण बघितलं. त्याच्या थोडं विरोधी स्वरूप आपल्याला अमेरिकेत दिसून येईल. अमेरिकेत आपल्याला माहीत आहे की अध्यक्षीय शासन पद्धती आहे आणि या अध्यक्षीय शासन पद्धतीत अमेरिकेचा अध्यक्ष हाच काय तिथचा सर्वसर्व आहे असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. तर अमेरिकेच्या शासन व्यवस्थेचं स्वरूप अभ्यासत असताना आपल्याला अमेरिकेचं कार्यकारी मंडळ, अमेरिकेचं विधिमंडळ आणि अमेरिकेचं न्यायमंडळ या तिन्ही घटकांचा अभ्यास सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता अमेरिका असो किंवा इंग्लंड या दोन्ही शासन व्यवस्थेत मंत्रिमंडळ ही महत्त्वाची अशी संस्था आहे. मंत्रिमंडळाला महत्त्वाचं असं स्थान आहे असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. पण तरीसुद्धा अमेरिकेची शासन पद्धती आणि इंग्लंडची शासन पद्धती यामध्ये आपल्याला फरक दिसून येते. आता तो फरक कशा पद्धतीचा आहे हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आता आपल्याला माहीत आहे की आपल्या देशाच्या मंत्रिमंडळात पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांचा समावेश असतो. तर अमेरिकेच्या कार्यकारी मंडळातसुद्धा इंग्लंडच्या कार्यकारी मंडळात आपण म्हणू शकतो राजा, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचा समावेश होत असतो. त्याचप्रमाणे अमेरिकेच्या मंत्रिमंडळातसुद्धा किंवा अमेरिकेच्या कार्यकारी मंडळातसुद्धा अमेरिकेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि मंत्रिमंडळ यांचा अमेरिकेच्या कार्यकारी मंडळात समावेश होत असतो. शासन व्यवस्थेचे आपल्याला माहिती आहे की तीन अंग आहे. एक म्हणजे कार्यकारी मंडळ, दुसरं म्हणजे विधिमंडळ आणि तिसरं म्हणजे न्यायमंडळ. तर कार्यकारी मंडळामध्ये अमेरिकेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि मंत्रिमंडळ यांचा अमेरिकेच्या कार्यकारी मंडळात समावेश होतो. <clears throat> पण हे मंत्रिमंडळ आपल्याला माहीत आहे की अमेरिकेच्या अध्यक्षाला उत्तरदायी आणि जबाबदारी आहे आणि मंत्रिमंडळाची बैठक केव्हा बोलवायची, कुठे बोलवायची, बैठकीत कोणत्या विषयावर चर्चा करायची, बैठकीत निर्णय कसा घ्यायचा, हे सगळं अमेरिकेचा अध्यक्ष ठरवतो असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल.
मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा चर्चा करून किंवा मंत्रिमंडळाचा सल्ला घेऊन एखादा निर्णय घेण्याचं बंधन हे सुद्धा अमेरिकेच्या अध्यक्षावर नाही असं या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजेच मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करून बहुमताने निर्णय घेतला पाहिजे अशा प्रकारची पद्धत ही आपल्याला अमेरिकेत दिसून येत नाही. अमेरिकेचा अध्यक्ष आपल्या मताने सुद्धा एखादा निर्णय हा ठरवू शकतो. तर अशा प्रकारचं ही एक रचना आपल्याला अमेरिकेच्या कार्यकारी मंडळाची दिसून येते. कधीकधी अमेरिकेचा अध्यक्ष हा मंत्रिमंडळाची बैठक न बोलवता सुद्धा किंवा बैठकीत चर्चा न करता सुद्धा एखादा निर्णय घेऊ शकतो, कारण अशा प्रकारच्या चर्चा करून किंवा बैठक बोलवून निर्णय घेतलाच पाहिजे या प्रकारचं बंधन हे अध्यक्षावर नाही. आणि या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला म्हणता येईल की अमेरिकेच्या कार्यकारी मंडळाची संपूर्ण सत्ता ही कोणाच्या हाती आहे, तर एकट्या अमेरिकेच्या अध्यक्षाच्या हाती आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणूनच अमेरिकेचा अध्यक्ष हा एक शक्तिशाली शासक मानला जातो, हे या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला दिसून येते. तर अमेरिकेचं कार्यकारी मंडळ बघितल्यानंतर आपल्याला अमेरिकेचं विधिमंडळ, ज्यालाच आपण <clears throat> कायदेमंडळ असं सुद्धा म्हणतो. आता आपल्याला माहीत आहे की भारतात संसद ही कायदे करणारी एक मंडळ आहे, इंग्लंडमध्ये पार्लमेंट ही कायदे करणारं मंडळ आहे. भारतातलं संसद हे विधिमंडळ आहे, इंग्लंडचं पार्लमेंट हे विधिमंडळ आहे. तर अमेरिकेचं काँग्रेस याला काय म्हटलं जाते, अमेरिकेचं विधिमंडळ. काँग्रेस हा भारतातला पक्ष नाही, तर अमेरिकेच्या विधिमंडळाचं नाव हे काँग्रेस आहे, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. ज्याप्रमाणे भारतात संसद आहे त्याप्रमाणे अमेरिकेत काय काँग्रेस आहे. या काँग्रेसलाच अमेरिकेचं विधिमंडळ म्हटलं जाते. आणि या काँग्रेसचे दोन सभागृह आहे, एक म्हणजे सिनेट सभागृह आणि दुसरं म्हणजे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह सभागृह, त्यालाच मराठीत प्रतिनिधी सभागृह असं सुद्धा म्हटलं जाते. यातलं सिनेट <clears throat> हे वरिष्ठ सभागृह आहे, तर प्रतिनिधी सभागृह किंवा हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह हे कसं आहे, कनिष्ठ सभागृह आहे. सिनेट हे घटक राज्याचं, संघराज्यातील घटक राज्याचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह आहे, तर हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह हे जनतेचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह आहे. नियंत्रण आणि संतुलनच्या जर आपण तत्वाचा अभ्यास केला, नियंत्रण आणि संतुलन जो मॉन्टेस्क्यूचा सिद्धांत आहे, त्या तत्वानुसार अध्यक्षाच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे, सिनेटला आहे असं आपल्याला म्हणता येईल. सिनेट हे जगातलं असं सभागृह आहे की जे द्वितीय सभागृह असून सुद्धा अतिशय शक्तिशाली सभागृह आहे, हे सुद्धा या सिनेटचे आपल्याला वैशिष्ट्य सांगता येईल. ज्या प्रकारे आपण बघतो की संसदेचं राज्यसभा हे द्वितीय सभागृह असून, हे वरिष्ठ सभागृह असूनसुद्धा लोकसभेच्या तुलनेत कमी शक्तिशाली आहे. पार्लमेंटचं हाऊस ऑफ लॉर्ड्स हे सुद्धा द्वितीय सभागृह असून, वरिष्ठ सभागृह असूनसुद्धा अधिकाराच्या बाबतीत हाऊस ऑफ कॉमन्सपेक्षा कमी शक्तिशाली आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल की हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हच्या तुलनेत सिनेट सभागृह मात्र कसं आहे, शक्तिशाली आहे. आता हे कसं प्रकारचं शक्तिशाली आहे, याला कोणत्या प्रकारचे अधिकार प्राप्त झालेले आहे, हे आपल्याला पुढे अभ्यासाचंच आहे, तर त्यामध्ये त्या गोष्टी आपल्याला अभ्यासू. तर अशा प्रकारे जगातलं सगळ्यात शक्तिशाली द्वितीय सभागृह म्हणून सुद्धा सिनेटचा काय केला जाते, उल्लेख केला जाते. तर अशा प्रकारे अमेरिकेच्या काँग्रेसचे दोन सभागृह आहे, सिनेट सभागृह आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह सभागृह. आणि या दोन्ही सभागृहामार्फत काँग्रेसचं कामकाज चालते असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्याच्यानंतर तिसरं आहे अमेरिकेचं न्यायमंडळ. ज्याप्रमाणे भारतात सुप्रीम कोर्ट आहे, इंग्लंडमध्ये सुद्धा आपण सुप्रीम कोर्ट अभ्यासलं, त्याचप्रमाणे अमेरिकेतसुद्धा सुप्रीम कोर्ट हे अंतिम न्यायालय आहे असं आपल्याला म्हणता येईल. न्यायरचनेतील अंतिम न्यायालय अमेरिकेचं सुद्धा न्यायमंडळ म्हणजेच सुप्रीम कोर्ट आहे. न्याय विभागाला सुद्धा अतिशय महत्त्वाचं स्थान आहे, कारण संविधाना शासन व्यवस्थेचं न्यायमंडळसुद्धा काय एक महत्त्वपूर्ण अंग आहे आणि या न्यायमंडळाला संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारीसुद्धा सोपवलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. एखादा कायदा हा संविधानानुसार आहे किंवा नाही हे पाहण्याची जबाबदारीसुद्धा सुप्रीम कोर्टाची असते, हे आपल्याला माहीत आहे. म्हणून अमेरिकेच्या शासन व्यवस्थेत न्यायमंडळाला आणि न्यायमंडळातील सुप्रीम कोर्टाला सुद्धा अतिशय महत्त्वाचं स्थान आहे, हे आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण अमेरिकेची संविधानिक संरचना अभ्यासली. यामध्ये अमेरिकेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंत्रिमंडळ म्हणजेच अमेरिकेचं कार्यकारी मंडळ आपण बघितलं, अमेरिकेचं विधिमंडळ, त्यामध्ये काँग्रेस, काँग्रेसचे दोन सभागृह, सिनेट सभागृह आणि प्रतिनिधी सभागृह, त्यालाच आपण हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह असं सुद्धा म्हणू शकतो. आणि <clears throat> शेवटी अमेरिकेचं न्यायमंडळ सुद्धा आपण या ठिकाणी बघितलं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अमेरिकेच्या संविधान आणि शासन व्यवस्थेची ठळक वैशिष्ट्य अभ्यासाची. धन्यवाद.